आचारसंहिता मोडणाऱ्यांवर पोलिसांची नजर, अट्टल गुन्हेगार हद्दपार होणार, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांची माहिती. आज दिनांक आठ रोजी शनिवारी दुपारी बारा वाजता मिळालेल्या माहितीनुसार Jalna जिल्ह्यातील परतूर, अंबड आणि भोकरदन नगर परिषदांच्या निवडणुकांची घोषणा होताच आचारसंहिता लागू झाली असून या काळात नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्पष्ट इशारा दिलाय की आचारसंहितेचं उल्लंघन, अवैध वाहतूक किंवा पैशांची देवाणघेवाण आढळल्यास तातडीनं कारवाई केली जाईल. त्यांनी सांगितलंय की गुंडगिरी करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगारांची परेड घेऊन त्यांना हद्दपार करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. निवडणूक कालावधीत कायदा व सुव्यवस्थेचा बळी देणाऱ्या कोणालाही पोलिसांकडून दया दाखवली जाणार नाही, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिलाय.
Jalna जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी परतूर, भोकरदन आणि Jalna तीन नगरपालिकाचे इलेक्शनची अनाऊन्समेंट झालेली आहे आणि आचारसंहिता या तिघे ठिकाणी नगरपालिका हद्दीमध्ये लागलेली आहे. आणि आचारसंहिता लागू झाल्यामुळे सर्व नागरिकांना आवाहन आहे की आचारसंहिता सर्व नियम त्यांनी पालन केले पाहिजे. कुठलाच इलिगल वस्तूची वाहतूक, त्याच्यामध्ये दारू असू शकते, गुटखा असू शकते, तसेच कॅश पण अनअकाउंटेड जर आहे तर ती करण्यापासून वाच वाचलं पाहिजे. जर काही पकडमध्ये आलं तर पोलिसाला त्याला पर कारवाई करणं बंधनकारक असतो. तसेच ह्या निवडणूक शांततेत पार पडले पाहिजे त्याची पूर्ण तयारी आमची सुरू आहे. सर्व पोलीस स्टेशन्सला अवैध धंद्यावर कारवाई करण्यासाठी विशेष इन्स्ट्रक्शन दिलेली आहे. जो आचारसंहिता लागूपासून सुरू झालेला आहे त्याची डेली रिपोर्ट, अवैध दारू, अवैध गुटखा, गांजा, काही कॅश, काही राजकीय पार्ट्याकडून वाटप करणारे फ्रीबीज वोट वोटर वोटरला लालच देण्यासाठी, या सर्वावर कारवाईसाठी विशेष पथक पोलीस स्टेशन वाईज नियुक्त झाले आहे. त्यामुळे मेन फोकस भोकरदन, परतूर आणि अंबड या तीन पोलीस स्टेशन जिकडे इलेक्शन आहे तिकडे आहे. तसेच जो कोर्टाकडून इश्यू झालेले नॉन बेलेबल वॉरंट असतात, पाहिजे पाहिजे फरारी आरोपी आहे जो अजून अटक नाही झाले, त्यासाठी पण विशेष पथक एल सी बी आणि पोलीस स्टेशन लेवलवर नियुक्त करण्यात आलेला आहे आणि त्याची कारवाई सुरू आहे. कुठलाही कोणाची दादागिरी, गुंडागर्दी सहन केली जाणार नाही आणि जो कोणी असेल ज्याच्यावर एक, दोन, तीन केसेस दाखल आहे त्याच्यावर एस पी ऑफिसला बोलून त्याची परेड घेऊन ॲडिशनल एस पी स्वतः त्याच्याकडून बॉन्ड घेणार. तसेच तडीपार आणि एम पी डी ए आणि मोकाची कारवाई पण आता पाईपलाईनमध्ये आहे आणि पुढच्या दिवसामध्ये दहा ते पंधरा दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये आदेश निघणार आहे.